अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
नगर जिल्ह्यातून अमरावतीला जाऊन बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देऊन आलोत. त्यांचं कर्जमाफीसाठी आमरण उपोषण चालू आहे. आज सहावा दिवस आहे आणि सरकारने सुद्धा तत्काळ काळजी घेऊन ती कर्जमाफीच झाली पाहिजे. त्याच्यासाठी एवढा संघर्ष करायला लावलेला आहे बच्चूभाऊंना. म्हणून बच्चूभाऊंना पाठिंबा देण्यासाठी माझं महिलांना घेऊन प्रत्येक ठिकाणी माझं आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे आणि त्या आंदोलनामुळं माझीसुद्धा तब्येत एकदम गंभीर आहे म्हणून मी आता रुग्णालयात ट्रीटमेंट घेऊन मी तरीसुद्धा बच्चूभाऊंना आंदोलना आंदोलन करून त्यांना पाठिंबा देणं देत आहे. आता जे बच्चूभाऊंनी मागण्या मागितल्यात ह्या मागण्या तर सरकारने द्यायलाच पाहिजेत. त्यांनी जे शब्द दिलता की शेतकऱ्यांना जी तुमची कर्जमाफी करीन, आपल्या दिव्यांगाचं जी काय सहा हजार रुपये महिना करीन, अजून रुग्णालयात काय मदत करीन, पण त्यांनी कोणतीही मागणी अजून पूर्ण केलेली नाही. मग एवढा बच्चूभाऊंना संघर्ष करायला का मग लावला सरकारने? बरं, नुसत्या बच्चूभाऊचाच नाही ना फायदा काहीच, सगळं हे आपल्या दिव्यांगासाठी आणि आपल्या शेतकऱ्या बांधवांसाठीच आहे. मग शेतकरी बांधवासाठी दिव्यांगासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या बच्चूभाऊंना एवढं उपोषणाला बसून नाही दिलं पाहिजे आणि हे उपोषण थांबवलंच. ह्या कर्जमाफीसाठी सरकारने जर नाही लवकर आमच्या बच्चूभाऊंची काळजी घेऊन आंदोलन थांबवलं तर मी महाराष्ट्रभर माझ्या महिलाच्या वतीने ही आंदोलन करून मी ठिणगी पाडून ज जोपर्यंत मला सरकार न्याय देत नाही तोपर्यंत मी आंदोलन थांबवणार नाही. आणि उद्या मा कर्जत तालुक्यात सुद्धा आंदोलन आमचं चालू राहील आणि सगळं कर्जत मी बंद करीन.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.